पण चाकण आहे, औरंगाबाद औद्योगिक क्षेत्र आहे, तर ते एक नाही दोन दोन फुल व्हायला लागले. बाहेर राज्यात उद्योग गेले हे भाग वेगळा आहे, पण राज्यातल्या राज्यामधला हा जो आपण पाहतोय कम जास्त, जसं विदर्भ आणि त्याच्यातही आता अमरावती तुम्ही टेक्स्टाईल झोन डिक्लेअर केलं, पण डिक्लेअर केल्यानंतर केंद्रानं फिनले मिल बंद पाडून टाकलं. केंद्राच्या निर्णयामुळं आपले फिनले मिल आहे, टेक्स्टाईलचीच भारत सरकारचीच होती, तर ते बंद झाल्यानंतर वारंवार मोर्चे आंदोलनही झाले. तर केंद्राची पॉलिसी आहे का आम्ही काही ते उद्योग चालवू इच्छित नाही, पण माझं असं मत आहे की सरकारनं हस्तक्षेप केला पाहिजे, राज्य सरकार ते चालवत नाही तर आपण चालवा, आणि तुम्ही चालवत नसाल तर बीओटीवर द्या, पण ते खाली राहू देऊ नका. कारण एका इकडे डिक्लेअर करायचं आपण टेक्स्टाईल झोन आणि दुसऱ्या इकडे ते बंद पडत असेल तर मला वाटतं अमरावती जिल्हा एक जसं उत्खननासाठी किंवा आपण खनिजसाठी करतोय, तर अमरावती जिल्ह्यामध्ये आपण अधिक काहीतरी जास्तीचे काही सबसिडी देऊन अमरावती जिल्ह्यामध्ये आपण टेक्स्टाईल झोनसाठी जर अधिक जास्त प्रयत्न केले मला तर वाटतं तर त्याचा एक फायदा एक एक विभाग त्या त्या नावासाठी ओळखला जाईल.